नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. आता तुम्हाला काही भाषेतले काही शब्द माहिती नसतील तर आपण आर टी ओच्या भाषेतील काही तुम्हाला मी शब्द सांगणार आहे. त्यांचे कोडवर्क असतात, त्यांनी पेपरवरती आपलं नाव लिहिलेलं असतं आणि ही मोठी साखळी आहे आणि आर टी ओ अधिकारी हे भ्रष्टच आहेत. लाच खाल्ल्याशिवाय कुठलाही पेपरवरती सही केली जात नाही किंवा दिली जात नाही. नाहीतर मग आज या उद्या या हे त्यांचे दररोजचे धंदे चाललेले असतात. पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे, परंतु त्या संगणकावरती पेपर तपासणे हे आर टी ओवाल्यांना जरा पापच वाटतंय असं. कारण संगणकावर जर पेपर तपासले तर संगणकाच्या माध्यमातून ऑनलाईनच्या माध्यमातून काम करायचं असल्यामुळे ह्यांना ते दुःख वाटतंय, डोळ्यातनं पाणी काढतायत. काही काही अधिकारी म्हणते तर आता आमचं कसं होयाचं, आम्ही दररोजची सत्तर ऐंशी हजार रुपये लाच घेऊन जात होतो एक एक अधिकारी. आता आम्हाला जर हे ऑनलाईन काम जनतानं जर करायला भाग लावलं तर आम्हाला दोन पैसे सुद्धा कोण देणार नाहीत. तर आर टी वाल्यांचे काय शब्द ठरलेले असतात पेपर देताना, त्या गुरु लोकांची नावं असतात बरं का पेपरावरती. समजा तुमच्याकडनं गुरुनं जर का हजार पंधराशे रुपये घेतले आणि ते जी फी काहीतरी सरकारी दोन चारशे रुपये असते, पण ते आर टी ओकडं कागद जमा करताना त्याच्यावर त्या गुरुचं नाव टाकलेलं असतं आणि मग त्याला त्या आर टी वाल्यांचे शब्द ठरलेले असतात, ज्याला आपण लाच म्हणतो. तर ते मग गुरु ते काय म्हणतात मग लाच हा जरा शब्द जरा त्यांना गोड वाटत नाही म्हणून ते म्हणतात झी फॉर्म. झी फॉर्म म्हणजे त्याला आपण लाच म्हणतो, पण आर टी ओच्या भाषेत झीचं काय झालं झीचं काय झालं त्याला म्हणतात. मग काही ठिकाणी म्हणतात अरे वजन वजन ते आण वजन आण. काही ठिकाणी म्हणतात द्राक्षे आणले तीस का द्राक्षे, शेंगदाणे किती आहेत, हे सुद्धा त्यांच्यातल्या ह्या कोडवर्क आहेत. म्हणजे एक शेंगदाणा म्हणजे शंभर रुपये, दोन शेंगदाणे म्हणजे दोनशे. मग काय काय ठिकाणी त्यावेळेला त्यांना बारा तेराशे रुपये लाच घ्यायचे असते, त्या म्हणतात अरे दहा बारा शेंगदाणा आण. म्हणजे हे असं आहे, पेपर बॅग काही ठिकाणी म्हणतात. तर हे त्यांचे कोडवर्क आहेत आर टी ओ अधिकाऱ्यांचे लाच खायचे. त्याच्यामुळं आता काय आपण जर बिनधास्त गेलं ना, साहेब मी काय घी देणार नाही तुम्हाला, हां साहेब मी काय शेंगदाणं देणार नाही तुम्हाला, हां शेंगदाणं फिंगदाणं काय नाही आमच्याकडं मिळणार तुम्हाला, काय घी बी मिळणार नाही. संगणकावरती पेपर तपासा, मी आलोय, मी स्वतः मालक आहे आणि फटाफट काय मला विचारायचं असेल विचारा, माझी पाहिजे असली तुम्हाला कागदपत्र बघायचे असले बघा, आणि संगणकावर तपासून माझं दोन मिनिटात काम करा. उगाच कशाला चकरा मारायला होता, आम्ही काय तुम्हाला शेंगदाणं बी देणार नाही, आम्ही तुम्हाला काय घी बी देणार नाही आणि आम्ही काय घुसवाले बी नाही. माझे वाहन आहे स्वतःचं, मी शासनाची फी भरली आहे, ही कागद आहे, हे बघा, हे माझं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, हे सगळे पेपर आहेत. बिनधास्त बोलायचं. कारण आता प्रत्येकानं जर तुम्ही जर आर टी वाल्यांची जिरवायचं म्हणलं ना आणि जनतेनं जिरवायला पाहिजे. मग गेलं की म्हणायचं आमची काय झी बी नाही हं, मी स्वतः आहे बघा, माझं नाव हे हे आहे, हे बघा, हे माझं लायसन बघा, आधार कार्ड बघा, पॅन कार्ड बघा, हो साहेब माझं व्हेरिफिकेशन करा, मी काय शेंगदाणं नाही तुम्हाला देणार. हां मग कारण मी स्वतः आहे मालक, त्याच्यामुळं झी शेंगदाणं हे असले शब्द तुमच्या भाषेतनं काढून टाका. ऑनलाईनला माझं पेपर तपासा आणि ताबडतोब माझं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.